शेळगी येथील साई पार्क कॉलनीमध्ये सचिन व्यंकटेश सवाई यांच्या कुटुंबियांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवत गाईच्या वासराचं बारसं केलं.
शेळगी येथील साई पार्क कॉलनीमध्ये सचिन व्यंकटेश सवाई यांच्या कुटुंबियांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गाईच्या वासराचं बारसं केलं. या कार्यक्रमाला परिसरातील महिला भगिनींनी मोठ्या उत्साहात उपस्थित राहून वासराचं औक्षण केलं, पाळणा गीत गायलं आणि हरिप्रिया असं नामकरण केलं.
सौभाग्यलक्ष्मी सौभाग्यलक्ष्मी कर, मनश्री मनश्री कर, सीता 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 कर.
चार झाले ना?
अजून
एक दुर्गा ठेवा.
दुर्गा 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 कर.
या प्रसंगी गुरुनाथ चिंचुरे आणि सायली मंत्री यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
साई पार्क येथील निवासी गौसेवक श्री व्यंकटेश सवाई यांच्याकडे गायीचे वासराचे बारसाचे कार्यक्रम पाहून खूप खूप आनंद झाला. आपण इतर ठिकाणी माणसाचे बाळाचं नामकरण बघतो, पण हा आगळा वेगळा उपक्रम सचिन सवाई व कुटुंबीय आयोजन केले आहे. खूप खूप आनंद वाटला.
आपल्याला असतं ना, माझ्या मुलीचा बारसा आहे, आमच्या घरी मुलाचा बारसा आहे आणि या मग पुन्हा एकदा मी कन्फर्म केलं की मी ऐकलं ते बरोबर ऐकलं का नाही. <laughs> नाही, ते म्हणले की खरंच आमच्या घरी आज आमच्या गाईच्या वासराचं बारसं आहे. चला म्हटलं काय बघायला तरी यावं. मग आमच्या शेजारी शिर्केताई वगैरे सगळ्यांना बोलवलं आणि आलो. आणि खरंच इतकं सुंदर वाटलं आल्यानंतर. सुंदर पाळणा सजवला होता आणि गाईचं बछडं त्या पाळण्यामध्ये बसलं होतं. <laughs> आणि जसं आपण बारसाला गीत म्हणतो तसे गीत चालू होतं. अगदी खरोखरचा सोहळा जसा एखाद्या माणसाचा त्याच्यापेक्षा जास्त प्रेमाने, जास्त आदराने आणि जास्त मायेने हा आगळा वेगळा सोहळा आम्हाला पाहायला मिळाला.
या प्रसंगी सचिन सवाई यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
करण्याचा उद्देश असा आहे की गाय ही फक्त आपण वास्तुशांतीच्या पूजेपुरतं बोलावून पूजा करतो, पण त्याच्यापेक्षाही भरपूर काही आपण गायींबरोबर प्रेम देऊ शकतो. त्यामधून आपल्याला गायीच्या सहवासामधून अनेक आजार आपल्या कमी होतात. त्यामुळं जास्तीत जास्त गायींबद्दल प्रसार प्रचार व्हावा या उद्देशानं आज आम्ही आमच्या गायीच्या वासराचं नामकरण संस्कार केलं. गाईला कालवड झालेला आहे म्हणजे मुलगी. तर जसं बाळांचं नामकरण करतात, मुलगा असेल तर 12व्या दिवशी नामकरण आणि मुलगी असेल तर 13व्या दिवशी, त्याप्रमाणे आमच्या गाईला मुलगी झालेली आहे कालवड. तर तिचा आज 13वा दिवस जन्मल्यापासून, तर तिचा नामकरण संस्कार संपन्न झालाय आणि नाम हरिप्रिया, मनश्री, सीता अशा अनेक नावांनी आलेल्या महिलांनी अगदी उत्साहानं नामकरण संस्कार करून कार्यक्रम पार पाडला.